हॅलो फ्रेंड्स, नमस्ते सर्वांना. कसे आहात सर्व? आशा करते तुम्ही सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आजचा आपला जो व्हिडिओ आहे तर तो आपल्या घरामध्ये बऱ्याच वस्तू आपण आणत असतो आणि त्यांमधल्या काही वस्तू असतात तर त्या रियूज करण्यासारख्या असतात आणि जर त्यांना आपण रियूज केलं तर आपण आपल्या घरालासुद्धा छान ऑर्गनाईज करून ठेवू शकतो आणि आपले खूप सारे पैसेसुद्धा वाचवू शकतो. असाच आजचा आपला व्हिडिओ आहे आणि व्हिडिओमधल्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या खूप दिवसांपासून मी घरामध्ये यूज करते आणि खूप छान रिझल्ट आहेत. माझं घर ऑर्गनाईज व्हायलासुद्धा मदत होते. म्हणूनच मी ज्या माझ्या घरामध्ये मी ॲप्लाय करते अशा ज्या टिप्स आहेत किंवा गोष्टी आहेत तर त्या तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेल्या आहेत. तर व्हिडिओमधलं थोडंफार जरी काही इंटरेस्टिंग वाटलं असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर चला सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला.
तर आपली पहिल्या नंबरची टीप आपण पाहूयात. तर आपल्या सर्वांच्या घरामध्ये हेवी कार्डबोर्डचे किंवा अशा प्रकारचे मेटलचे डबे चॉकलेटसोबत किंवा इतर गोष्टींसोबत नेहमी येत असतात. तर अशा प्रकारचे डबे थ्रो न करता यांचा आपण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी यूज करू शकतो. आता मी इथे कशा प्रकारे यूज केला तर ते तुम्हाला दाखवते. तर हवं तर तुम्ही याला एखादं छान फॅब्रिक चिकटवू शकतात किंवा जो पेपर असतो तो चिकटवू शकता किंवा पेंट करू शकतात. तर मी पुन्हा करेल, आता सध्या वेळ नाही आहे, सो मी असंच त्याला ऑर्गनाईज करून ठेवते. तर अशा प्रकारचे जे आपल्या घरामध्ये इलेक्ट्रिक काही सामान असेल किंवा पकड, स्क्रूड्रायव्हर, वेगवेगळ्या प्रकारचे पाहणे, सेलोटेप असे जे वस्तू आपल्याला फ्रिक्वेंटली लागतात तर त्या अशा प्रकारच्या डब्याच्या साईजनुसार आपल्याला छान प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवता येतात. त्याचबरोबर ड्रिलिंग करतेवेळी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे खिळे लागत असतात किंवा कसल्या प्रकारच्या क्लिप्स लागत असतात, तर ते सगळं आपण अशा प्रकारचे एका वेगळ्या डब्यामध्ये छान प्रकारे आपले जेवढी साईज आहे त्यानुसार आपण आपल्या घरामध्ये जे पार्सलचे डबे येतात तर त्यांचा यूज करून अशा प्रकारे आपलं जे घरातलं जे सामान आहे तर ते व्यवस्थित एका कोपऱ्यामध्ये छानपैकी अरेंज करून ठेवू शकतो, ज्याने क्लटर कमी होईल आणि आपल्या वस्तूसुद्धा व्यवस्थित वेळेवरती सापडायला मदत होईल. तर अशा प्रकारचे जे आपल्या घरामध्ये डबे येत असतात कोणत्या पण पार्सलसोबत तर ते सुद्धा आपण फेकून न देता त्यांचा पण यूज आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्टेशनरी आयटम किंवा जसं मी खिळ्यांसाठी हा डब्बा दाखवला तर तसे खिळे त्याच्यामध्ये ठेवून व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवू शकतो. किंवा आपल्या घरामध्ये जे छोटे छोट्या निकनॅक वस्तू असतात स्टेशनरीशी रिलेटेड तर त्यासुद्धा आपण त्याच्यामध्ये अरेंज करून ठेवू शकतो. दुसऱ्या नंबरची टीप आपली अशा प्रकारचा जो कार्डबोर्डचा बॉक्स आहे तर तो मी शिलाईच्या दुकानातून आणला होता, फ्री ऑफ कॉस्ट त्यांनी दिलेला मला. तर अशा प्रकारचा जो बॉक्स आहे तर त्याला वेगवेगळे कंपार्टमेंट आहे, त्यामुळे आपण सगळ्या ज्या आपल्या वस्तू आहेत शिलाई कामाशी संबंधित, जसं की धागे असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या शिलाई करण्यासाठी ज्या सुया असतात तर त्या आहेत, मी अशा छोट्या डब्बीमध्ये त्याला ठेवून दिलेलं आहे.
सगळ्या सुया त्याच्यामध्ये राहतात आणि आपल्याला ऐनवेळी शोधायची गरज पडत नाही. त्याचबरोबर आपले जे वेगवेगळे गोतडीचे दोरे असतात तर ते किंवा आपले शिलाई ओपन करण्याचं जे ओपनर असतं ते, खडू, चॉक, बॉबिन्स किंवा हुक वगैरे, मेजरिंग टेप, ह्या सगळ्या वस्तू एकत्र मी अशा प्रकारे ऑर्गनाईज करून ठेवलेल्या आहेत. आणि हा बॉक्स कोणत्या पण तुम्ही जर धागे वगैरे आणायला गेले तर ते लोकं देतात किंवा घरामध्ये आपल्याला इझिली हा बनवतासुद्धा येऊ शकतो. तर सगळ्या वस्तू ऐनवेळेस आपल्याला जर शिलाई करायची आहे किंवा मी थोडंफार शिलाई काम करते तर त्यावेळेस मला सगळ्या वस्तू बॉक्स उचलून घेऊन जायला लागायचं. तर मी अशा प्रकारे एका छान स्ट्रॉंग अशा कार्डबोर्डच्या बॉक्समध्ये ह्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. सीझरसुद्धा याच्यामध्ये मावते आणि तुम्ही पाहू शकता छान आपल्या वस्तूसुद्धा एका ठिकाणी अरेंज झालेल्या आहेत. आपली पुढची टीप आहे अशा प्रकारचा बॉक्स मला थर्मासच्या बॉटलसोबत भेटलेला. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे बॉक्स येतात जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आणि त्यालाच मी अशा प्रकारे आपला जो कव्हर असतो बुक्सचा तर तो मी इथं रॅप करून घेतला आहे फेविकॉलच्या मदतीने. खूप छान असं कम्फर्टेबल आपल्या बँगलचं ऑर्गनायझर याच्यातून तयार होणार आहे. तर बँगलची जी साईज असते त्याप्रमाणे आपल्याला अशा प्रकारे जाड कार्डबोर्डचा किंवा पेपरचा रोल बनवून घ्यायचा आहे. ऑप्शनल आहे, जर तुमचा बॉक्स मोठा असेल किंवा तुम्हाला चौकोनी ऑर्गनायझरमध्ये खूप साऱ्या बँगल्स अरेंज करून ठेवायच्या आहेत तर त्यासाठी तुम्ही अशा प्रकारचा रोल बनवू शकतात. तर मी इथे जस्ट तुम्हाला दाखवण्यासाठी हे यूज करत आहे. तर तुम्ही पाहताय आपलं छान स्वस्तात मस्त असं ऑर्गनायझर आहे बँगल्ससाठी, तर ते तयार झालेलं आहे. आपल्या बँगल्स आहेत तर त्या अरेंज होतात आणि आता मी तुम्हाला ह्या सगळ्या बँगल्स आहेत माझ्याकडे तर त्या अशा प्रकारचे जे बॉक्स असतात तर त्या बॉक्समध्ये अरेंज करून दाखवते. तर अशा प्रकारे आपल्या जर बँगल ठेवल्या तर त्या ऐनवेळेस आपल्याला साडी वगैरे वेअर केली तर त्यासोबत लगेच मॅचिंगचा कलर आपल्याला शोधता येतो, धुळीपासून प्रोटेक्टेड राहतात आणि शिवाय इकडे तिकडे घासून त्याचा जो कलर आहे किंवा शाईन आहे तर तीसुद्धा डिस्टर्ब होत नाही. तर नक्कीच याचा यूज करू शकता तुम्ही तुमच्या घरामध्ये बँगल्स आहेत तर त्या अरेंज करून ठेवण्यासाठी. वळूयात आपल्या नेक्स्ट ऑर्गनायझरकडे. तर अशा प्रकारचा मिठाईचा बॉक्स आहे हा आणि खूप छान मजबूत मेटलचा आहे. एकतर कलर पण व्यवस्थित आहे आणि बऱ्यापैकी ब्रॉड आहे, स्टोरेज त्याच्यात सफिशियंट आहे. आणि माझे जे नेक पीस आहेत, सगळ्या प्रकारचे जे नेक पीस आहेत तर ते याच्यामध्ये मावतात, खूप छान त्याची कपॅसिटी आहे. आणि अशा प्रकारचे जे पाऊच असतात तर ते पाऊच कोणत्या पण ज्वेलरीसोबत येतात तर त्याच्यासोबत जे ज्वेलरी आहे तर ती व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवली तर आपले जे पॉलिश आहे ज्वेलरीचं तर ते सुद्धा खराब होत नाही, व्यवस्थित राहते. आणि ऐन वेळेस जर आपल्याला कुठे जायचं आहे तर ते एक डबा जस्ट ओपन केला आणि लगेच त्याच्यामधल्या सगळ्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला काढून घेता येत असतात. तर खूप छान असं आपली जी ज्वेलरी आहे तर ते अशा प्रकारच्या डब्यांमध्ये अरेंज होऊन जात असते. तर ज्यावेळी तुमच्याकडे अशा प्रकारचे डबे येतात किंवा कार्डबोर्डचे डबे येतात तर ते नक्कीच फेकून देऊ नका. तर तुमची जी ज्वेलरी आहे तर ती अशा प्रकारे छान पद्धतीने अरेंज करून ठेवली तर तुमचा खूप सारा वेळ वाचेल आणि ऑटोमॅटिक घरसुद्धा ऑर्गनाईज दिसायला मदत होईल. तर आता आपल्या घरामध्ये अशा प्रकारचे बॉक्स असतात आणि ते बॉक्सला आपण जर आपल्या गरजेनुसार कट करून घेतलं तर त्यांचासुद्धा आपण व्यवस्थित वस्तू अरेंज करण्यासाठी यूज करू शकतो. इथे वरची साईड मी अशा प्रकारे कट करून घेतली आणि त्याचा जो वरचा पोर्शन होता तर तो खाली लावून घेतला. माझ्या मुलाचा एक टी शर्ट आहे तर त्याचा मी कव्हर करण्यासाठी यूज करणार आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपण घरामध्ये ज्या बॅग्स येत असतात ना तर त्यांचासुद्धा यूज करू शकतो. छान पद्धतीने त्या पण दिसतात. तर इथे मी जो शर्ट आहे तर तो व्यवस्थित जो आपला बॉक्स आहे तर त्याच्या अवतीभोवती अशा प्रकारे रॅप करून घेतला आहे. हवं तर तुम्ही स्टेपलर करू शकतात किंवा आपल्या फेविकॉल असतं तर त्याने त्याला चिकटवू शकतात. पण इथे व्यवस्थित बसला आहे फिटेड, त्यामुळे मी त्याला काहीच करत नाही आहे. आणि अशा प्रकारे स्वस्तात मस्त आपलं एक छानसं रुमाल ठेवण्यासाठीचा जो ऑर्गनायझर आहे तर ते तयार झाले. तुम्ही कोणत्याही ड्रॉवरमध्ये त्याला ठेवून आपल्या घरामधल्या ज्या वस्तू आहेत तर त्या व्यवस्थित अरेंज करून ठेवू शकतात. इथे मी माझ्या हजबंडचं जे रुमाल आहे तर ते रुमाल सगळे याच्यामध्ये अरेंज करून ठेवते आणि रुमालाला स्वतःची जागा किंवा घर व्यवस्थित भेटतं, त्यामुळे असे जे वस्तू आहेत तर त्या इकडे तिकडे मिसप्लेस्ड होत नाहीत. तर आपली जी नेक्स्ट टीप आहे तर ती अशा प्रकारचे जे आपले रबर्स असतात तर ते आपण फेकून देतो जनरली यूज केल्यानंतर, तेव्हा स्ट्रेच वगैरे होतात, परंतु यांना खूप चांगला यूज आहे. तर तो म्हणजे आपल्या ग्रॉसरीचे जे आयटम्स असतात, जे पॅकेट्स असतात तर त्यांना आपण टाय करण्यासाठी ॲज अ रबर यूज करू शकतो, कारण की बाकीच्या रबरांपेक्षा हे जरा जास्त स्ट्रॉंग असतात. आणि मी इथे आपले जे चार्जर्स असतात की त्याच्या ज्या वायर असतात तर त्या आपण जर अशा सोडल्या तर इकडे तिकडे पडतात आणि बऱ्यापैकी त्याचा गुंता वगैरे होत असतो, ज्याने डॅमेज होण्याची सुद्धा शक्यता असते. तर अशा प्रकारचे जे रबर असतात ते स्ट्रॉंग असल्यामुळे व्यवस्थित आपले जे वायर आहे तर त्यांना होल्ड करून ठेवतं. तर हे जे सगळे रबर आहे तर ते मी आपले जे कार्डबोर्डचे बॉक्स आहे ऑर्गनायझर अशा प्रकारचा आपण बनवत असतो, तर मी हे बनवलेलं आहे. जीन्सचा कपडा त्याच्या भोवती लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये सगळे जे आपले चार्जरच्या वायर आहेत तर त्या व्यवस्थित अशा प्रकारे गुंडाळून घेणार आहे आणि रबर लावून त्याला व्यवस्थित याच्यामध्ये अरेंज करून ठेवणार आहे. त्यामुळे ह्यापुढे जर आपले चार्जरच्या पिन असतील तर त्या इकडे तिकडे पडणार नाहीत किंवा त्यांच्यामध्ये गुंतासुद्धा होणार नाही आणि पर्यायाने आपले जे चार्जरच्या वायर आहेत तर त्या डॅमेजपासून सुद्धा वाचतात. सो अशा प्रकारचे जे वस्तू आहेत तर त्या नक्की अरेंज करून ठेवा.
किंवा आपल्या घरामध्ये अशा प्रकारचे ज्वेलरीसोबत पाऊच येत असतात. एकतर चेन असते, व्यवस्थित स्ट्रॉंग असतात आणि त्यांचासुद्धा आपण थ्रो न करता आपल्या ज्या चार्जर्स असतात किंवा इयरफोन असतील किंवा छोट्या छोट्या ज्या वस्तू असतात तर त्या अरेंज करून ठेवण्यासाठी आपण त्याचा यूज करू शकतो. तर इथे माझ्याकडे जे इयरफोन आहेत वायरवाले तर ते आहेत, तर त्यांना मी सेम रबरानं टाय करते आहे आणि अशा प्रकारचे जे पाऊच असतात तर त्याच्यामध्ये अरेंज करून ठेवते, जेणेकरून आपले जे इयरफोन्स आहेत तर ते डॅमेजसुद्धा होणार नाहीत आणि ऐनवेळी सापडतीलसुद्धा. तर जेवढे केवढे ब्लूटूथ किंवा काय असेल तर ते मी अशा प्रकारच्या पाऊचमध्ये ठेवते, जेणेकरून ऐनवेळेस आपल्याला जेव्हा केव्हा पाहिजे तर पटकन इथून उचलून घेता येईल आणि आपला वेळ तर वाचेलच, त्याचबरोबर आपल्या वस्तूसुद्धा व्यवस्थित राहतील. आणि हे जे ऑर्गनायझर आहे तर ते खूप दिवसापासून मी यूज करते आहे. जीन्सचा कपडा लावला त्यामुळे खूप स्ट्रॉंग आहे, वरून लेस लावली आहे आणि त्यामुळे आपल्या वस्तूसुद्धा व्यवस्थित राहायला मदत होते. तर अशा प्रकारचं पाऊच आहे तर ते सुद्धा येत असतं, तर त्यांचासुद्धा आपण यूज करू शकतो वस्तू ठेवण्यासाठी. तर अशा प्रकारचे पार्सलसोबत आलेले प्लास्टिकचे कंटेनर आहेत. एकतर ते ट्रान्सपरंट आहेत आणि त्यांना आपण आतमध्ये कोणती वस्तू ठेवली तर ती व्यवस्थित समजेल. तर इथे दोन डबे होते माझ्याकडे आणि कशासोबत तरी ते आले होते. तर त्याच्यामध्ये माझे जे हेअर बर्स आहेत आणि ते आणि क्लचेस जे आहेत तर ते सगळे मी याच्यामध्ये अरेंज ठेवते. तुम्ही पाहू शकता ट्रान्सपरंट आहेत, कोणता कलर आहे आपल्याकडे तर तो इझिली आपल्याला समजतो, घेता येतात आणि ठेवणंसुद्धा सोपं आहे. तर आपली जी पुढची रियूज आयडिया आहे तर ती म्हणजे अशा प्रकारचे पार्सलसोबत किंवा आपलं जे श्रीखंड असेल या दही असेल किंवा इतर पार्सलचे पदार्थ असतात ते आपण ज्यावेळी ऑर्डर करतो त्यावेळी त्याच्यासोबत अशा प्रकारचे डबे येतात. मी खूप एक्सायटेड असते अशा डब्यांना रियूज करण्यासाठी. मी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे झाडं असतात तर ते लावणं प्रेफर करते, मला खूप छान वाटत असतं. तर अशा प्रकारचे ग्लासेस आपण जे यूज करत नाही तर त्यांचासुद्धा आपण आपल्या घरामध्ये प्लांट लावण्यासाठी यूज करू शकतो. बॉटल्स असतात काचेच्या तर त्यांचासुद्धा यूज करू शकतो. इथे मी छान प्लांट जे पाण्यामध्ये ग्रो होतं तर ते त्याच्यामध्ये ठेवलं आहे. आणि अशा प्रकारचे जे प्लांटर आणायचे म्हटलं तर त्यांना खूप जास्त पैसे लागत असतात, त्यापेक्षा घरगुती अवेलेबल जे पार्सलचे डबे असतात तर त्यांचा यूज केला तर ॲटलिस्ट प्लांटर तरी आपलं तयार होतं. मग ते वेगवेगळ्या प्रकारच्या छान छान कुंड्यांमध्ये आपण त्यांना अरेंज केलं तर त्यांचा पूर्ण जो लुक आहे तर तो वेगळा येतो, खूप छान दिसतात. आणि कोणत्याही घरामध्ये जर आपण कॉर्नरला ते अरेंज करून ठेवले तर त्यांची शोभा, घराची शोभासुद्धा ते वाढवत असतात. तर अशा प्रकारचे वेगवेगळे जे प्लांटर आहेत तर ते मी खूप सारे घरामध्ये तयार केलेले आहेत. आणि हे जे मोठे प्लास्टिकचे डबे असतात जे पार्सलसोबत येतात ना तर ते खूप मजबूतसुद्धा राहतात. त्याच्यामध्ये तुम्ही एखादं झाड लावलं आणि कोणत्या पण प्लांटरला मध्ये ठेवलं तर घरातला कोणतासुद्धा जो कोपरा आहे तर तो छान अरेंज होतो आणि हवं तेव्हा तुम्ही त्याची साईज छोटी असल्यामुळे वेगवेगळ्या प्लांटरमध्ये ते ठेवू शकतात, घराला छानपैकी डेकोरेट करू शकतात. आणि हे जे झाडं आहेत एवढी हेल्दी असण्याचं कारण म्हणजे आपल्या घरामध्ये जे कडधान्य वाळवतो, भिजवतो ना, तर त्याचं पाणी मी यांना यूज करते. आणि तुम्ही पाहू शकताय कोणत्याही केमिकलचा यूज न करता आपली जी झाडं आहेत ते घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या पदार्थांपासूनच किंवा सपोज अंडे उकडले त्याचं पाणी, बटाटे उकडले त्याचं पाणी, मटकी भिजवली त्याचं पाणी मी यूज करून झाडांना ग्रो करत असते. आपली पुढची टीप आहे तर फ्रीजमध्ये अशा प्रकारचे डबे आपल्या घरामध्ये असतात आणि ते आपण फ्रीजमध्ये जर आपल्या भाज्या ठेवण्यासाठी त्याचा यूज केला ना तर खूप जास्त दिवस आपल्या भाज्या ज्या आहेत तर त्या चांगल्या राहतात. रिसेंटली मी हे मीशोवरून ऑर्डर केलेल्या, परंतु मला तितक्याशा काही त्या आवडल्या नाहीत. एकतर एअरटाईटचा इश्यू होतो, 7-8 दिवसामध्ये भाजीपाला पूर्ण खराब होतो तो. तर त्यापेक्षा जर हे अशा प्रकारचे डबे आहेत ना तर ते खूप जास्त स्ट्रॉंग आहेत. 10-15 दिवस तुमच्या भाजीपाला आहे ना तर तो तितकाच फ्रेश राहायला मदत होते. खाली फक्त एक छोटासा कपडा असेल तर तो मी टाकून देते, म्हणजे आपल्या ज्या भाज्यामध्ये एक्स्ट्रा मॉइश्चर असतं ना तर ते ते ॲब्झॉर्ब करतात. एकतर एअरटाईट आहे, भाजीपाला खूप छान फ्रेश राहायला त्यांनी मदत होते. तुम्ही पाहू शकताय बीटरूट झालं, आलं असेल, हे एकदाच बल्कमध्ये मी आणते तर ते तिथे छान अरेंज होतं. आणि असे जे डबे असतात ना त्याच्यामध्ये फुलं वगैरे फ्रीजमध्ये ठेवली तर तीसुद्धा देवपूजेसाठी आपण यूज करू शकतो, छानपैकी राहत असतात. आणि खालचे जे डबे आहेत ना तर तितकेसे एअरटाईट नसल्यामुळे 5-7 दिवसामध्ये त्यातला जो भाजीपाला आहे तर तो खराब होतो. तर तुम्ही फ्रेश भाजीपाला आणणं प्रेफर करत असाल तर हरकत नाही. तर नेक्स्ट आहे ज्यूट रोप प्लांटर संबंधित. तर अशा प्रकारचे जे प्लांटर आपण आणायचं म्हटलं तर खूप जास्त पैसे लागत असतात. या उलट आपल्या घरामध्ये ज्या दोऱ्या असतात ना तर त्यांचा यूज करून आपण घरच्या घरी अशा प्रकारचं झाडांसाठी छान प्लांटर बनवू शकतो. आणि मी खूप जास्त प्लांटर या अशा प्रकारचे यूज करते. तर कसं बनवायचं हे तुम्हाला हवं असेल तर मला कमेंट करा, मी नक्की बनवून दाखवेल. तर घरगुती स्वस्तात मस्त असं हे प्लांटर आपलं तयार होत असतं आणि आपल्या घरातला कोणतासुद्धा कोपरा कॉर्नर आहे तर त्याने डेकोरेट करू शकतो. तर इथे ही जी बेडरूमची गॅलरी आहे ना तर तिथे माझं प्रपोगेशन चालतं झाडांचं. वेगवेगळ्या प्रकारचे एक्सपेरिमेंट असतात ना तर ते मी इथे करते. छान स्टँडवरती जे घरगुती कुंड्या आहेत ना तर त्यांचा यूज करून किंवा पार्सलचे डबे आहेत ना त्यांचा यूज करून मी अशा प्रकारे प्रोपगेशन करते. आणि वडाचं झाड आहे ते एका झाडामध्ये माझ्या आलं होतं आणि छान ते ग्रो होतं आहे. आणि हे जे डबे आहेत ना तर ते सगळे पार्सलचे आहेत खालचे आणि त्याच्यामध्येच मी माझी झाडं आहेत किंवा रोपं आहेत तर ते तयार करत असते. आणि मस्त असं एखादं झाड ग्रो झालं तर मग त्याला चांगल्या कुंडीमध्ये ट्रान्सफर करत असते.
तर प्लांट तर आपले तयार होतात आणि नेहमीच प्लांटर विकत घेणं तितकंसं पॉसिबल नसतं, त्याने आपले पैसेसुद्धा खूप खर्च होतात. म्हणून मी अशा प्रकारचे जे लहान मुलांच्या पॅन्टी असतात ना, तर त्यांच्यासोबत अशा प्रकारचे नायलॉनचे जे दोरी असतात तर ते येत असतात. हे मी विकत आणलेले व्हाईट कलरचे आणि हे जे आहेत ना ते मजबूत आहेत, खूप जास्त स्ट्रॉंग. तर मी हे सगळे जमा करून ठेवते पॅन्ट डिस्कार्ड करत असताना आणि एका जी बॅग आहे तर त्याच्यामध्ये ते व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवते, जेणेकरून क्लटर पण होणार नाही आणि ज्यावेळेस आपल्याला गरज पडेल ना तर त्यावेळेस त्यातून ते काढून आपण आपल्या छानशा झाडांसाठी एक छान प्लांटर बनवू शकतो. तर एक्स्ट्राचे जे डबे असतात ना तर ते मी असे साईडला ठेवते आणि आपलं जे झाड आहे तर ते तुम्ही पाहू शकताय, हे जे नागिनीची पानं असतात ना तर त्याचं झाड आहे आणि खूप छान असं ग्रो होतं. आणि घरामध्ये जे क्लटर असतं ना तर ते झाडामुळे झाकलं जातं असं मला वाटतं. कोणत्या पण कॉर्नरमध्ये आपण जे झाडं ठेवली ना तर त्याची शोभा आहे तर ती खरंच वाढत असते. तर नेक्स्ट रियूज आयडिया म्हणजे अशा प्रकारचे फर्निचरला लावण्यासाठी ज्या गोल्डन स्ट्रीप होत्या ना माझ्याकडे तर त्या शिल्लक राहिलेल्या, तर त्यांचा यूज करून मी अशा प्रकारे एक फ्रेम बनवली आहे वॉलसाठी. आणि तुम्ही पाहू शकताय जे आपले पार्सलचे डबे असतात ना, म्हणजे काहीतरी गिफ्ट वगैरे आयटम, तर त्याच्यासोबत जे फ्लावर्स येतात त्यांचा यूज करून मी अशा प्रकारचे वॉल हँगिंग फ्रेम जी आहे तर ती बनवली आहे. कशी वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा. मला तो खूप जास्त भारी वाटलेली आहे, कारण की ती मी वेस्ट मटेरियलपासून बनवली आणि जे फ्लावर्स आहेत तर ते थोडेफार आपण आणू शकतो. तर मी इथे जे माझे हेअरचे होते ना ॲक्सेसरीज, तर त्यांमधून जे फ्लावर होते तर ते मी यूज केलेले आहेत. देवघरामध्ये अशा प्रकारचे जे देवांचे हार असतात ना तर ते आपण बाजारामधून आणतो आणि अजिबात ते आपल्याला कॉम्प्रोमाइजच करावे लागते साईजनुसार. साईजमध्ये एक तर छोटे होतात किंवा मोठे होतात, परफेक्ट भेटत नाही. तर आपल्या घरामध्ये जे मणी असतात ना तर त्याची एक दोन माळ आपण आणली तर सर्व जे देव आहेत तर त्यांच्यासाठी छान गळ्यातले माळ आपण घरगुती बनवू शकतो आणि खूप छान दिसते. आणि मोत्यांना जर रिप्लेस करायचं म्हटलं तर दुसरं ऑप्शन नाही असं मला वाटतं. खूप छान वाटतात देवबाप्पांच्या गळ्यामध्ये मोत्यांचे हार आणि मी अशा प्रकारे सगळे जे मोत्यांचे हार आहेत तर ते घरातच तयार करते. आपली ही जी टीप आहे ना ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. हे इडलीचा कुकर आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता खूप जास्त डार्क रंगाचे हे जे मार्क आहे तर ते आले होते. माझ्याकडून चुकून पाणी संपलं होतं आणि गॅस चालू राहिलेला इडलीचा, तर अशा प्रकारे त्याची अवस्था झाली होती. आतून मी जस्ट प्रयोग केला आणि तो खूप वर्क करतोय म्हणून मी तुम्हाला मागच्या साईडून करून दाखवते. तर चला इथे एक कढई घ्यायची आहे, त्याच्या कढईमध्ये पाणी जे आहे तर ते मी गरम करायला ठेवते आणि खूप जास्त हेवी डाग आहेत त्यामुळे मी खरं तर उकळून पाणी घेते आहे. आणि त्याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, 2 चमचे व्हिनेगर टाकायचे, 1 चमचा सोडा टाकायचा आहे आणि विम जेल टाकायचे. तर हे जे आहे ना सगळं बॅटर मिश्रण तर ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपलं जी कढई आहे ना मार्कवाली तर ती त्याच्यामध्ये सोडून द्यायची आहे.
आणि 5-10 मिनिट म्हणजे कमी गॅसवरती तुम्ही त्याला थोडंसं ठेवून द्यायचे आणि त्यानंतर स्क्रबरने घासायचे. आपली जी कढई आहे ना किंवा कोणतंसुद्धा भांडं आहे तर त्याचा जो मार्क आहे तर तो पूर्ण नाही गेला आहे, कारण की जास्त झालेला होता त्यामुळे, परंतु खूप चांगल्या पद्धतीने ते क्लीन करतं. तर दुसरं काही सोल्युशन असेल ना तुम्हाला तर नक्कीच मला सजेस्ट करा. मात्र हे सुद्धा वर्क केलं आहे. जे जास्त डाग होते ना तर त्यातले जवळपास 75% जे डाग आहेत तर ते निघाले होते आणि म्हणूनच मी ते तुमच्यासोबतसुद्धा शेअर करत आहे. तर आता तुम्हाला मी दाखवते की काय कंडिशन आहे 5-10 मिनटानंतर. तर मी अजून स्क्रब केलेलं नाही आहे, घासलेलं नाही आहे, पण अशा प्रकारचं जे आपलं कढई आहे तर त्याचे डाग आहेत तर ते खूप बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. आणि अजून 1-2 वेळेस जर मी पुन्हा हा ट्राय केला ना तर अजून जास्त कमी होऊ शकतात. पाण्याचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता चेंज झाले आहे. तर स्टीलसाठी हे वर्क करतं. आता त्याला अजून मी 2-3 मिनिट ठेवते आणि त्यानंतर स्क्रबरने घासते आणि मग तुम्हाला जो फायनल रिझल्ट आहे तर तो दाखवते इथे. तर तुम्ही पाहू शकता जे डाग आहेत तर ते पूर्ण तर नाही कमी झालेत, परंतु इतक्या अंशी ते कमी झालेले आहेत. आणि हा आहे फायनल रिझल्ट, तुम्ही पाहू शकता.
तर फ्रेंड्स, ह्या होत्या आजच्या व्हिडिओच्या टिप्स. आशा करते तुम्हाला त्या आवडल्या असतील आणि थोड्याफार जरी युजफुल वाटल्या असतील तर व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.